या मंदिराचं नाव सोमेश्वर का पडलं? येथे दरवर्षी हजारो भक्त का येतात? आणि या जागेचं पुण्याशी नातं नेमकं काय आहे? चला तर मग सोमेश्वर मंदिराचा इतिहास उलगडूया.
नमस्कार मित्रांनो, मी विजय, आपले स्वागत आहे Travel Tadka या चॅनलवर. आज आपण जाणार आहोत पुण्यापासून थोड्याशा दूर अंतरावर शांत आणि प्राचीन मंदिराकडे. अत्यंत पवित्र स्थान. आज आपण आलो आहोत पाषाण येथील श्री सोमेश्वर मंदिरात. हर हर महादेव. सोमेश्वर मंदिर हे पुणे शहरातील पाषाण बाणेर परिसरात शहराच्या जवळ असूनही येथे आल्यानंतर एक वेगळी शांतता अनुभवायला मिळते. हे मंदिर विशेषतः सोमेश्वर मंदिर म्हणून ओळखले जाते. सोमेश्वर मंदिर हे पुण्यातील पाषाण परिसरात वसलेले प्राचीन शिव मंदिर. या मंदिराचा इतिहास शेकडो वर्षापूर्वीचा मानला जातो. सोमेश्वर मंदिराचा परिसर घनदाट जंगल आणि साधू संतांच्या तपश्चर्येसाठी प्रसिद्ध होता. पुराणकथेनुसार चंद्रदेव यांनी भगवान शंकरांची कठोर तपश्चर्या केली याच ठिकाणी. भगवान शंकर प्रसन्न होऊन त्यांनी चंद्रदेवाला शापमुक्त केले आणि तेव्हापासून या ठिकाणा ठिकाणाला सोमेश्वर हे नाव मिळाले अशी स्थानिक श्रद्धा आहे. या मंदिरातील शिवलिंग स्वयंभू मानले जाते, त्यामुळे भाविकांमध्ये या मंदिराला विशेष धार्मिक महत्त्व आहे. यादवकालीन आणि नंतरच्या काळात या मंदिराचा अनेक वेळा जीर्णोद्धार करण्यात आला. पेशवे काळातही या मंदिराची देखभाल केली जात असल्याने असे आढळले जाते. आजही हे मंदिर केवळ पूजा अर्चेसाठी नाही, तर ध्यान, शांतता आणि आध्यात्मिक अनुभवासाठी प्रसिद्ध आहे. आधुनिक पुणे शहराच्या जवळ असूनही येथे आल्यावर प्राचीन काळातील शांतता आणि पवित्रता अनुभवायला मिळते. असे मानले जाते की जेव्हा शिवाजी महाराज पुण्यामध्ये लाल महालामध्ये राहायला होते, तेव्हा शिवाजी महाराज आणि आपल्या राजमाता जिजाऊ ह्या दर्शनासाठी सोमेश्वर मंदिरात येत असत.
भगवान शंकरांचे हे मंदिर असल्यामुळे श्रावण महिना, महाशिवरात्री आणि सोमवार या दिवशी येथे मोठी गर्दी असते. भाविक येथे येऊन अभिषेक करतात, बेलपत्र अर्पण करतात आणि मनशांतीसाठी प्रार्थना करतात. असं म्हणतात की येथे मनोभावे मागितलेली इच्छा पूर्ण होते. मंदिराच्या अवतीभोवती असलेला परिसर अतिशय निसर्गरम्य आहे. हिरवळ आणि थंड वारा. पावसाळ्यात तर हा परिसर अधिकच सुंदर दिसतो. हर हर महादेव. भगवान शंकर अनंत आहेत, पण त्यांच्या तेजाचे पृथ्वीवर प्रकट झालेले स्वरूप म्हणजे ज्योतिर्लिंग. आज आपण जाऊन भेट देणार आहोत भारतातील बारा पवित्र ज्योतिर्लिंगांना. पहिले ज्योतिर्लिंग म्हणजे काय? ज्योतिर्लिंग म्हणजे प्रकाश स्वरूप शिवलिंग. भगवान शंकरांनी प्रकट होऊन ज्या ठिकाणी आपले अस्तित्व दाखवले ती स्थाने म्हणजे ज्योतिर्लिंग. ही बारा ज्योतिर्लिंग भारताच्या विविध भागात स्थित आहेत. मंदिरात दर्शन झाल्यानंतर आपण भेट देणार आहोत बारा ज्योतिर्लिंगांना. भारतामध्ये भगवान शंकराची बारा प्रमुख ज्योतिर्लिंगे आहेत. ती देशाच्या विविध भागात विखुरलेली आहेत. सर्व भाविकांना ती सर्व ठिकाणी जाऊन दर्शन घेणे शक्य नाही, म्हणून भक्तिभावातून निर्माण झाली प्रतिकात्मक अशी बारा ज्योतिर्लिंग अशी दर्शनं, ज्यात एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगांचे आध्यात्मिक दर्शन घडते. सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, केदारनाथ, भीमाशंकर, काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, वैजनाथ, नागेश्वर, रामेश्वर आणि घृणेश्वर ह्या सर्व बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन आपल्याला इथे घेता येते. पहिले ज्योतिर्लिंग येते सोमनाथ ज्योतिर्लिंग. गुजरात प्रदेशातील सोमनाथ हे मंदिर आहे. चंद्रदेवांनी येथे भगवान शंकराची उपासना केली. हे ज्योतिर्लिंग श्रद्धा आणि पुनर्निर्माणाचे प्रतीक आहे. दुसरे ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन. हे ज्योतिर्लिंग पर्वतराजावर वसलेले आहे. येथे भगवान शंकर आणि माता पार्वती दोघांची पूजा होते. हे शक्ती आणि भक्तीचे प्रतीक आहे. आंध्र प्रदेशामध्ये हे मंदिर येते. तिसरे महाकालेश्वर, उज्जैन. महाकालेश्वर हे एकमेव दक्षिणाभिमुख ज्योतिर्लिंग आहे. येथे काळावर विजय मिळवणाऱ्या महादेवाची पूजा केली जाते. चौथे येते ओंकारेश्वर. मध्य प्रदेशामध्ये हे मंदिर आहे. नर्मदा नदीच्या बेटावर स्थित ओंकारेश्वर ओंकार स्वरूपाचे प्रतीक मानले जाते. हे ध्यान आणि साधनेचे स्थान आहे.
पाचवे ज्योतिर्लिंग आहे केदारनाथ, उत्तराखंडामध्ये. हिमालयाच्या कुशीत वसलेले केदारनाथ तपस्या आणि त्यागाचे प्रतीक. पांडवांनी येथे शिवाची उपासना केली होती. सहावे भीमाशंकर, महाराष्ट्रात. सह्याद्री पर्वतातील भीमाशंकर भीमा सुराच्या वधाशी संबंधित आहे. हे सामर्थ्याचे प्रतीक आहे. सातवे येथे काशी विश्वनाथ, वाराणसी, उत्तर प्रदेशात. मोक्षनगरी काशीतील हे ज्योतिर्लिंग मरणानंतर मुक्ती देणारे मानले जाते. त्र्यंबकेश्वर हेही महाराष्ट्रात आहे. गोदावरी नदीच्या उगमाजवळ स्थित त्र्यंबकेश्वर त्रिदेवांचे प्रतीक आहे. येथे कालसर्प शांती केली जाते. नववे येथे वैजनाथ, देवघर, झारखंडमध्ये. हे आरोग्य प्रदान करणारे ज्योतिर्लिंग मानले जाते. रावणाने येथे शिवाची आराधना केली होती. दहावे ज्योतिर्लिंग नागेश्वर, द्वारका, गुजरातमध्ये. नागेश्वर ज्योतिर्लिंग संरक्षणाचे प्रतीक आहे. हे भक्ताचे रक्षण करणारे स्थान आहे. अकरावे ज्योतिर्लिंग येथे रामेश्वर, तमिळनाडू. रामेश्वर येथे प्रभू रामाने शिवलिंगाची स्थापना केली. हे रामभक्ती आणि शिवभक्तीचा संगम आहे. आणि लास्ट येथे बारावे ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर, औरंगाबाद, महाराष्ट्र. हे शेवटचे ज्योतिर्लिंग असून करुणा आणि भक्तीचे प्रतीक आहे. हे वेरूळजवळ स्थित आहे. या बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन फक्त प्रवास नाही, तर एक आध्यात्मिक यात्रा आहे. भगवान शंकरांची कृपा सर्वांवर राहो. हर हर महादेव.
आज आपण चाललो आहोत आज आपण चाललो आहोत Gram Sanskriti Udyan Pashan येथे. येथे सर्व ग्राम भागात कसं जीवन असतं ते दाखवलं आहे. आता आपण चाललो आहोत गावातली संस्कृती पाहण्यासाठी.
Gram Sanskriti Udyan हे सोमेश्वर मंदिराच्या बाजूला उभा केलेले आहे.
ग्रामसंस्कृती हे पाषाण पुणे येथे वसलेले एक आगळेवेगळे ग्रामीण सांस्कृतिक केंद्र आहे. शहराजवळ असूनही येथे प्रवेश करताच आपल्याला खऱ्या गावात आल्यासारखं वाटतं. महाराष्ट्रातील पारंपरिक जीवनपद्धती, कला, शेती आणि सण उत्सव यांच्या येथे सुरेख संगम दिसतो. पुण्याच्या गजबजाटापासून काहीच अंतरावर जेथे जणू काळ थोडा थांबतो, जेथे बैलगाडा, मातीचा सुगंध, लोककला आणि ग्रामीण माणसाची ओळख जिवंत आहे. आज आपण पाहणार आहोत ग्रामसंस्कृती पाषाण, महाराष्ट्राच्या गाव जीवनाचा जिवंत अनुभव. गावाकडे गेलं की सोनाराची छोटी दुकान आपल्याला गावात पाहायला मिळतात. सकाळी उठलं की वासुदेव दारात गाणं म्हणत आलेले असतात. त्यांना पाहून एक वेगळीच ऊर्जा मनामध्ये येते. महाराष्ट्राची चालत बोलत लोकसंस्कृती म्हणजे वासुदेव. गळ्यात तुळशीची माळ, हातात चिपळ्या, डोक्यावर पांगोटं. तो गातो अभंग, नामस्मरण आणि माणुसकीचा संदेश. पूर्वी वासुदेव फक्त भिक्षा मागत नसे, तो प्रत्येक दाराशी संस्कृती जागवायचा. अशी लोककला जपली पाहिजे. गावाकडे तेलघाणा असतो. गावातलं पारंपरिक तेल काढण्याचे साधन. बैल फिरतो, घाणा फिरतो आणि शेंगदाणा, तीळ करडईतून निघतं शुद्ध नैसर्गिक तेल. वीज नाही, केमिकल नाही, फक्त श्रम, संयम आणि निसर्गाशी नातं. घरात शिरण्याआधी एक जागा असते जिथे माणूस थांबतो. ही आहे घराचे सोपा, गावच्या घराची ओळख. येथे बसून गप्पा, येथेच पाहुण्यांचं स्वागत आणि संध्याकाळची शांतता. सोपा म्हणजे फक्त बांधकाम नाही, ती आहे नात्यांची बैठक. येथेच बसून संध्याकाळी केसतेन विंचरली जात असे.
गाव चालतं कसं, कधी विचार केलाय? ही आहे ग्रामपंचायत, गावाचं छोटं सरकार. रस्ते, पाणी, लाईट, स्वच्छता, गावच्या प्रत्येक गरजेची जबाबदारी येथेच. लोकांनी निवडलेली सत्ता, लोकांसाठीचं काम, हीच खरी लोकशाही. गाव समजून घ्यायचं असेल तर ग्रामपंचायत ओळखायला हवी. गावाच्या अंगणामध्ये लहान मुले आपल्याला खेळताना दिसतात. त्याचबरोबर गावामध्ये काही लग्न कार्य असेल तर सर्वजण एकत्र येऊन हे लग्न मनापासून पार पाडतात. लग्न एकाच घरात नाही, पूर्ण गावात होतं. हे आहे गावातील लग्न, साधं पण मनापासून. मांडव, हळद, सनई, चौघडा आणि प्रत्येक हातात काप. इथे पाहुणे नाहीत, सगळे आपलेच असतात. हीच खरी परंपरा गावाची. कीर्तन. नामात शक्ती आहे, ऐकणाऱ्याचं मन बदलतं. हे आहे कीर्तन, भक्ती आणि बोध यांचा संगम. टाळ मृदुंगांचा नाद आणि कीर्तनकाराचं ओजस्वी वचन. येथे फक्त कथा नाही, येथे जीवनाचं मार्गदर्शन मिळतं. कीर्तन ऐका आणि मन शांत करा. गाव ही केवळ वस्ती नाही, ती एक संस्कृती आहे. काळानुसार बदलत गेले, पण ही संस्कृती जपण्यासाठी अशा केंद्रांची गरज होती. ग्रामसंस्कृतीसारख्या ठिकाणी आपल्याला पूर्वजांची जीवनशैली, त्यांचे श्रम, त्यांची कला आणि त्यांचा निसर्गाशी असलेला जिव्हाळा अनुभवायला मिळतो. येथे दिसणारी मातीची, दगडी आणि कौलारू घरे हे ग्रामीण वास्तुकलेची ओळख आहे. भिंतीवरील गोबर, मातीचा लेप, अंगणातील तुळस, ओटी या सगळ्यांतून गावातील जीवन किती साधं पण समृद्ध होतं हे दिसून येतं. घराची जवळून आपल्याला ओळख होते. गावामध्ये न्हावी घरोघरी येऊन दाढी, केसकटिंग करून जातात. गावाकडची माणसं एकदम साधी, भोळी अशी असतात. त्यामध्ये कुंभारकाम आपल्याला पाहायला मिळते. माती फिरते आणि भांड जन्माला येतं. हे आहे कुंभारकाम, मातीला आकार देणारी कला. चाकं फिरतं, हात चालतो आणि माती बोलू लागते. हजारो वर्षाची परंपरा आजही येथे जिवंत दाखवलेली आहे.
दसरा आला की शहरात सुट्टी असते, पण गावात उत्सव असतो. आज आपण पाहणार आहोत गावातील दसरा, जेथे परंपरा, श्रद्धा आणि माणुसकी एकत्र साजरी होते. दसरा म्हणजे विजयादशमी, चांगल्याचा वाईटावर परिणाम. रामाचा रावणावर विजय, देवीचा महिषासुरावर विजय, ही कथा गावकऱ्यांच्या मनात खोल रुजलेली आहे. गावात दसऱ्याची सुरुवात सकाळी लवकर होते. शमी वृक्षाची पूजा केली जाते. आपट्याची पानं सोनं म्हणून एकमेकांना दिली जातात. सीमा उल्लंघन म्हणजे आत्मविश्वास आणि नवी सुरुवात. ही आहे गावाची कुस्ती, मातीशी नातं सांगणारी कला. तालीम, माती, दंड, बैठका आणि गुरूंचं मार्गदर्शन. येथे ताकद फक्त शरीराची नाही, मनाचीही परीक्षा होते. हा आहे गावाचा आठवडी बाजार, जेथे व्यवहारासोबत नातेसंबंधही जपले जातात. आठवड्यातून एकदा भरणारा हा बाजार म्हणजे गावाचं चालतं फिरतं अर्थकारण. आजूबाजूच्या गावातले शेतकरी, व्यापारी आणि ग्राहक सगळे येथे एकत्र येतात. भाजीपाला, फळं, धान्य, मसाले, भांडी, कपडे, खेळणी, घराला लागणारं सगळं काही येथे मिळतं, तेही ताजं आणि स्वस्त. आठवडी बाजार फक्त खरेदी विक्रीपुरता मर्यादित नाही. येथे ओळखी वाढतात, गप्पा रंगतात आणि विश्वासावर व्यवहार होतो. कधी उधारी, कधी सवलत, सगळं नात्यावर चालतं. शहरात स्कॅनर आणि बिल, पण गावात माणूस आणि मन. आठवडी बाजार म्हणजे केवळ व्यवहार नाही, तर अनुभव आहे. मुलं खेळताना दिसतात, चहाच्या टपऱ्या दिसतात. आठवडी बाजार आपल्याला शिकवतो, साधेपणात समाधान असतं. गावात एकदाच आठवडी बाजार भरत असल्यामुळे गावातले सर्व गावकरी खरेदी करण्यासाठी येथे जमा होतात. महाराष्ट्राची लोककला म्हणजे लावणी, पोवाडा, भारूड, तमाशा. ग्रामसंस्कृतीत संस्कृतीमध्ये या कला जिवंत स्वरूपात सादर केल्या जातात. गावातील सण, बैलपोळा, मकर संक्रांत, दिवाळी हे सगळे येथे खास पद्धतीने साजरे केले जाते.
विहिरीचं पाणी थंड, गोड आणि नैसर्गिक असतं. पावसाचं पाणी जमिनीत मुरून नैसर्गिकरित्या गाळून विहिरीत येतं. म्हणूनच गावात विहिरीचं पाणी अमृतासमान मानलं जातं. पूर्वी विहीर म्हणजे गावाची भेटीची जागा होती. येथे गप्पा आणि माणसांची ओळख वाढायची. विहीर माणसांना पाण्याबरोबर जोडून ठेवायची. पूर्वी गावात बँका नव्हत्या. लग्न, शेती, आजारपण किंवा संकटात पैसे लागले की लोक सावकाराकडे जायचे. तो कर्ज देणार होता, पण अटींसह. काही सावकार वेळेवर मदत करायचे, पण काही जण जास्त व्याज घेऊन शेतकरी आणि गरिबांना अडचणीत टाकायचे. मदत आणि शोषण यामधली पातळ रेषा होती ही. पीक आलं नाही, पाऊस कमी झाला तर कर्ज फेडणं अवघड व्हायचं. सावकाराचं कर्ज अनेकांच्या आयुष्यावर जड ठरलं. ही आहे गावातील मंदिरं, जेथे प्रार्थना आणि शांती एकत्र येतात. घंटा वाजतो, दीप उजळतात, भक्त मनन करतात आणि प्रत्येक कोपऱ्यात श्रद्धा दिसते. मंदिर फक्त देवासाठी नाही, तर मनासाठी आहे, समाधान आणि एकता मिळवण्यासाठी. मंदिर फक्त धार्मिक जागा नाही, तर सामाजिक केंद्र आहे. येथे सभा, चर्चा, शिक्षण आणि लोकांची भेट होते. मंदिर गावच्या जीवनाचा आधार आहे. संध्याकाळच्या वेळेला येथे कीर्तन केले जाते. कडक लक्ष्मी. ही लक्ष्मी फक्त पैसा नाही, ती धैर्य, मेहनत आणि संस्कृती घेऊन येते. ही आहे कडक लक्ष्मी, गावातल्या महिलांचा अथवा घरच्यांचा आत्मविश्वास, जो प्रत्येक अडचणीत टिकून राहतो. घर चालवणं, शेती हाताळणं, उद्योग सांभाळणं, ही लक्ष्मी फक्त देवाच्या नावावर नाही, मेहनतीने येते. कडक लक्ष्मी म्हणजे संकटातही हसणारी, संघर्षातही टिकणारी ऊर्जा. शहरात गाडी, रस्ते, बिल्डिंग पाहतो, पण खरी शक्ती आहे गावात, शेतात, जेथे अन्न जन्म घेते. शेत म्हणजे फक्त जमीन नाही, हे आहे मेहनत, संयम आणि निसर्गाशी नातं. वर्षभरात पीक, पिकांची काळजी आणि हवामानाचा अंदाज, बियाणं पेरणे, सिंचन, पीक कापणे, प्रत्येक टप्प्यावर गावातील लोकांना मेहनत करावी लागते. पूर्वी बैल वळणं हा मेहनती प्रकार होता. शेतकरी आपला दिवस सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत कामात घालवतो. पण शेत कमाई नाही, जीवनशैली, संस्कृती आणि आत्मनिर्भरतेची शाळा आहे. पाऊस, वारा, सूर्य, शेतकरी निसर्गाशी नेहमी लढतो आणि जुळतो. शेत हे निसर्गाचं पाठबळ आहे आणि आपल्याला शिकवतं संयम आणि आदर. शेत हे गावाची अर्थव्यवस्था टिकवते. धान्य, भाजीपाला, फळं हे शेतकऱ्यांच्या मेहनतीने बाजारात पोहोचतात. गावातील रोजगार आणि जीवनशैली शेतावर अवलंबून असते. पाऊस नाही, बाजारभाव कमी, कर्जाचा ताण, शेतकरी अनेक अडचणीशी लढतो. तरीही त्याचा आत्मविश्वास आणि मेहनत गावच्या शक्तीचं प्रतीक आहे. शेत हे फक्त अन्न नाही, ती जीवनशैली, संस्कृती आणि मेहनतीची शाळा आहे. गावातील लोकांना शेतात खूप काम करावे लागते, तेव्हा कुठे त्यांना थोडाफार आधार मिळतो. गावामध्ये काही गावकरी मेंढीपालनही करतात. ग्रामसंस्कृती उद्यानामध्ये छोटेसे प्राणी संग्रहालय यांनी बनवलेले आहे. यामध्ये लहान मुलांना आवडेल असे प्राणी त्यांनी ठेवलेले आहेत. त्यामध्ये वाघ, जिराफ, माकड, गोरिला, मगर असे विविध प्राणी आपल्याला इथे पाहायला मिळतात. लहान मुलांना हे पाहायला खूप आवडेल. ग्रामसंस्कृती उद्यानामध्ये सुंदर असे जंगल तयार करून तेथे विविध प्रकारचे प्राणी आपल्याला इथे त्यांनी पाहायला ठेवलेले आहेत. गावात एक जागा असते जिथे निर्णय घेतले जातात, न्याय दिला जातो आणि परंपरा जपल्या जातात. ती जागा म्हणजे पाटीलवाडा. पाटीलवाडा म्हणजे फक्त घर नाही, तो आहे गावच्या प्रशासनाचा केंद्रबिंदू. येथेच गावाचे प्रश्न, वाद, सण, उत्सव यावर चर्चा होते. पाटील हा गावचा प्रमुख मानला जातो. शासन आणि गाव यांच्यातील दुवा म्हणून पाटील काम पाहतात. न्याय, कर संकलन, सुव्यवस्था राखणे ही जबाबदारी त्यांच्यावर असते. पाटीलवाड्यात ग्रामसभा, पंचायत बसतात. वाद विवाद मिटवले जातात, तडजोडी केल्या जातात. हा न्याय आणि जलद सर्वमान्य असतो.
पाटीलवाड्यामध्ये आतमध्ये गाई आणि म्हशींचा मोठा गोठा आहे. गाय म्हणजे केवळ श्रद्धा नाही, तर अर्थव्यवस्था. दूध व्यवसाय, शेणखत, दुग्धजन्य पदार्थ यामुळे गावात रोजगार निर्माण होतो. गाय पाळणं म्हणजे जबाबदारीच. योग्य चारा, स्वच्छ पाणी, आरोग्य तपासणी आणि प्रेम हे सर्व आवश्यक आहे. गाईचं संगोपन योग्य पद्धतीने करणं ही आपली जबाबदारी आहे. भाकरी, पिठलं, ठेचा, ताक हा साधा पण पौष्टिक आहार. ग्रामसंस्कृती आपल्याला सांगते की आरोग्यदायी जीवनशैली कशी असावी. मातीशी जोडलेलं जीवन मनाला समाधान देतं. आजच्या डिजिटल युगात वाढणाऱ्या मुलांना गाव कसं असतं हे प्रत्यक्ष पाहणं फार महत्त्वाचं आहे. ग्रामसंस्कृती हे शिक्षणाचं जिवंत माध्यम आहे, जेथे इतिहास पुस्तकात नाही तर अनुभवता येतो. ग्रामसंस्कृती आपल्याला आपल्या मुळाशी जोडते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही पुण्यात आला तर ग्रामसंस्कृती उद्यानला भेट द्यायला विसरू नका, कारण आपल्याला येथे आल्यावर गावाकडचं सर्व जीवनशैली पाहायला मिळते. हा व्हिडिओ मला बनवताना गावाकडच्या खूप आठवणी मनात जाग्या झाल्या. तुम्ही इथे आलात तर तुम्हालाही गावाकडच्या काही आठवणी मनात जाग्या होतील.